तळोदा तालुक्यात बिबट्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी सामाजिक संघटना आक्रमक. वन विभागाच्या कार्यालयावर सामाजिक संघटनांचा मोर्चा. महिनाभरात बिबट्याच्या हल्ल्यात एकट्या तळोदा तालुक्यात चौघांचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून तळोदा तालुक्यात बिबट्यांचा वावर वाढलाय. महिनाभरात तळोदा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये चौघांचा मृत्यू झालाय. जिल्ह्यातील बिबट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, त्यासोबतच वन विभागाने योग्य त्या उपाययोजना करून बिबट्यांना मूळ अधिवासात परत पाठविण्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करावा. तसेच बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या परिवारांना लगेच आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी तळोदा येथे सामाजिक संघटनांनी वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता. वन विभागाच्या वतीने बिबट्यांच्या बंदोबस्तासंदर्भात योग्य उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सामाजिक संघटनांनी दिलाय.
करू. आणि दुसरी गोष्ट असंही आहे की लोकांमध्ये जनजागृतीसुद्धा आपण आता करत आहोत, है ना. तर गावागावामध्ये जाऊन पोस्टर, बॅनर वगैरे लावून लोकांमध्ये जनजागृतीचं कामसुद्धा करणार आहोत. आणि त्यासोबतच हे ज्या घटना घडलेल्या आहेत, मग ते जे जीवितहानी त्याच्यामध्ये झालेली आहे यांचेसुद्धा नुकसान भरपाईचं जे आहे ते आपण त्वरित त्यांना नुकसान भरपाई देण्याबाबतीत सुद्धा कारवाई करू. आणि बाकी पशुधनांची सुद्धा हानी झालेली असते तर त्याचीसुद्धा आपण नुकसान भरपाईचे जे प्रकरण आहेत ते मंजूर करून त्यांना नुकसान भरपाई देण्याबाबतची कारवाई करूया.